ठेचा करतोय, म्हणजे महाद्या म्हणते मी त्याला. त्याच्यासाठी आपण हे दोन कांदे घेतलेले आहेत बघा. आता मिक्सर आउट करणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलं त्यासाठी मी मिरच्या, लसूण हे ओबडधोबड वाटायचं, थोडंसं धने कोथिंबीरीची टाकायची. अजून थोडंसं लसूण सोलावं असं वाटतं मला, लसूण जरा कमी पडतो असं वाटतं म्हणून अजून हा गावरान लसूण आहे बघा, गावाकडचाच आहे, तो टाकणार आहे. या सगळ्यांना आहे बघा. हो का, बस झालं, लसूण लय झाला. लसूण लय तिखट लागतं, थोडंसं वाटणार मीठ टाकायचं म्हणजे छान लागतं. हे थोडंसं मीठ टाकते मी, थोडीशी कोथिंबीर टाकते. या बघा पटापट. ही कोथिंबीर आपली नसलेली नसली म्हणजे खराब झाली दिसते, ती नाही घेत, चांगली चांगली घेते. हा का आहे चांगली चांगली कोथिंबीर ती घ्यायची. हे तरी आहे, ही आहे धन्याची, धन घ्यायला आले भारी पण चांगले आहे. हो का, हे धन आलेलं चांगलं आहे, तर म्हणून ही धन्याची घेते मी कोथिंबीर. आहे का? हो का, कसली सुंदर आहे. लय बी कोथिंबीर मला नाही आवडत, पण टाकते मी. दीदीच्या पप्पांना पण नाही आवडत, पण तरी पण मी टाकते. हा एक असा टोमॅटो घ्यायचा, एक दोन कांदे, टोमॅटो. आता आपण महाद्या करतोय. ही कोथिंबीर धुतली, ह्यात टाकते बघा. हे असं मिश्रण तर ही वाटते ओबड धोबड, मला खाऊ वाटलं म्हणून मी करते. हा थांबा.
या फटाफट. हवा असंही असंही मिक्सरवर करायचं, बारीक ओबड धोबड करायचं. तुम्हाला दाखवते बघा. आता किचन कट्टा पुसून घेते, म्हणजे मला कांदा कापाय. रोजची रोज धुवून घेते मी, आज पुसून घेते, कारण आता मला टायमिंगच नाही. अजून धुणं धुवायचं, दीदीला आणायला जायचं. टोमॅटो धुवून घेते. एक कांदा चर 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 चिरायचा. लय उशीर झाला, घड्याळाकडे बी नाही बघितलं. जाऊ द्या आता. या सर्वांनी फटाफट खायला. माझ्या बनवण्याची पद्धत पण वेगळी आहे. जरा कांदा थोडा जास्त टाकायचा, मी जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळं तिखट खाल्लं की डिसेंट्री चालू आहे. हाय हाय, या फटाफट. काही कांदे असे सोलून घेतले. हॅलो हॅलो हाय, आवाज येतोय का नाही माहीत नाही मला आता, कारण मी आता कांदा कापते बघा. पटपट या गावरान भाज्या खायला. आता ही गॅस जरा पेटवते मी. Good morning. चला, जेवढा कांदा आपण भाजू ना चांगला तेलात, मग तिखट कमी लागतं बघा. मला असं सटा सटा इथं विळीने बिळीने मला तसला काही प्रकार येत नाही कापायला. मला चाकूची सवय पहिल्यापासून, चाकूनीच कापते मी. विळीची सवय नाही आहे मला, विळी नाही काही येत कापायला काय. तर दीदीला करावं लागेल आपल्याला थोडासा डाळ भात. दीदी काय तिखट खात नाही आपली. हा बघा टोमॅटो. नाश्ता नाही मी करत, मी डायरेक्ट जेवती बघा एक दीड वाजता. पोरगी आणली की स्कूलमधनं मी डायरेक्ट जेवती. नाव काय? माझं नाव तेजस्विनी आहे बघा. माझं ख मला सगळी साक्षी म्हणतात लग्न झाल्यापासून इकडं, त्यामुळे इकडं साक्षीच नाव पडलंय. माझं ओरिजिनल नाव तेजस्विनी आहे. तुम्हाला दाखवते बघा, हे टोमॅटो कापून ठेवला असा इथे. आता गॅस पण गरम झालेला आपला आहे. आता हे तेल आहे बघा, हे तेल टाकते.
असं चर्र आवाज येतो बघा असं. हाय, असं तेल टाकायचं चांगलं मस्तपैकी. तुम्हाला दाखवते थांबा. आता हे दिसतंय का नाही मला नाही माहीत तुम्हाला, पण मी दाखवते बघा. हे असा कांदा टाकायचा. कसं वाजलं बघ, लय वाजलं बघा. आओ मी बाई हाऊस वाईफ आहे, घरीच असते मी. आपले घरातले काम उरकता उरकता मागून नाही यायला तुम्हाला. बाहेरचं काम करायचं तर लांबच. मुलगी माझी मोठी झाली ना मग मी करणार. माझं लहान बाळ आहे, स्कूलला जातं तसं. टोमॅटो काय झाला वाटतं आपला, जाऊ दे आता. हो का, तेवढा ठेवला एका टोमॅटोतला. टोमॅटो भरपूर झालेला आहे बघा. आता ही भाजते चांगलं. थोडंसं सुकं वांग करणार आहे, ते नंतर करणार आहे माझ्यासाठी. आता हे गॅस वाढवते थोडंसं, कारण की हे लय हे झालं बघा. आणि ते आपण आता वाटलंय का नाही, ते वाटण त्यात टाकायचं. कुठे ना बारामती, बारामती, बारामतीवरून बोलते मी बघा. तुम्हाला दाखवते मी. हे झालं ना माझं, तुम्हाला दाखवते बघा. भाजलं चांगलं, मग तुम्हाला दाखवते. गावठी माझ्या त्याला म्हणते. पहिले म्हणजे कसं मला पण माहीत नव्हतं, हे माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेलं आहे गावठी माझ्या. आमच्या सासूबाईला भारी करतात, मला एवढं नाही येत, पण मी तरी पण करते बघा, मला आवडतं म्हणून. सासूबाई एक नंबर बनवतात, लय भारी. पण कसं असतं, काय काय लोकांना यूट्यूबवरती नाही आवडत यायला, म्हणून तर असं होतंय. जाऊ दे मुलं, ज्याला आवडतंय ती येत आहे, ज्याला नाही आवडत ती काय येणार नाही. आणि व्हिडिओ हलला की असं ब्लरिंग येतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओला हलवतच नाही. आता लावायला शिकली ती. असं वाटण घेतलेलं आहे बघा आपण छानपैकी. आता हे दाखवते तुम्हाला, हे चांगलं भाजून घ्यायचं, मग दाखवते बघा. तिखट नाही होणार असं वाटतंय मला.
तर खायचं होईल तसं खायचं बिंदास. चपात्याही झालेल्या आहे, थोडासा भात लावणार आहे आता. आणि दीदीला थोडंसं वरण करणार, नॉर्मली वरण करणार. बघू काय म्हणते, वरण करायचं का नाही काय म्हणते, काय कळेल. हा कामातनं वेळच भेटत नाही अहो. पोरगी स्कूलला गेली की पटापटा काम आवरायची आपली आणि जायचं आणायला हे तिला. काय करता दुसरं काय नाही बघा. तिचे पप्पा काय डबा बिबा काय घेऊन जात नाही, तर तिथे कॅन्टीनलाच खात्यात. मी म्हणलं ना डबा न्या, नको म्हणतात. मग आता परत काय करायचं, कसं द्यायचा डबा? न्या म्हणलं तर नको नको, बसा उपाशी. खात्यात की आल्यावर मग तसं काय नाही त्यांचं. मी स्वयंपाक करून असतो माझा ठेवलेला. दोन चपात्या लाटायला काय वेळ लागतोय, पटकीने सकाळचा पुरीचा डबा असतो त्यातच त्यांना दिलं तर काय बिघडते, पण नको म्हणतात, नको तर नको, काय करता. जास्त ऑइली नाही केला, चांगला परतून घेते बघा. हे ऑइली नाही केला, तुम्हाला दाखवते. आता हे असला होतं. या सर्वांनी खायला मस्तपैकी गरमागरम. भाकरी नाही केली, चपाती बरंच खावा, चांगलं लागतं चपाती बरोबर आहे का. भाकरी नाही केली, चपातीच आहे या खायला. <coughs> थोडंसं मीठ टाकते बघा. काल सगळे डबे बिबे सगळं टाकाटक केलंय मी. एक्सक्यूज मी. खरं ठेवायचं बाय, खरट नको होतं खायला. तुम्ही किती आणली द्या पण खरट अजिबात नको बाय, खरट नाही मला आवडत. धुण्याचा ढीग पडलाय, भांडे पडल्यात. आता आरती झाली खरंच केली मी सकाळी, अजून हे करायची होती मला रांगोळी, आता काढून संध्याकाळी. मला ना सहनच नाही काय खाल्लेलं असं. हम्म. लय उलट्या लागत होतं वासाने म्हणून.
थंडगार असं खाऊ वाटतं, पण ही नाही सहन होत मला असलं अजिबात. थंडगार जेवढं खायचं तेवढं खाईन, पण जरा जरा बसती बाई. होतोय माझ्या परतोय. चला या स्टिक ठेवते इकडे बेडरूममध्ये. काल सगळं घर आपण चकाचक आवरलेलं होतं का नाही, आणि आता हो घाम आहे का गॅस पुढं भरून, लय घाम आहे तुम्हाला. हा तुम्हाला काय करता हे असलं काय करता हे का, इतकं हे गावाकडे इतकं जे छान लागतं का नाही. हा का तुम्हाला दिसतंय का नाही दिसणार, हे फ्रंट कॅमेराने अशी दाखवते का, लय भारी दिसतंय. कांदा टोमॅटो आपला मिरच्याचा ठेचा, भाजीला काही नसलं का नाही हे असलं उलतं पलतं करायचं आणि खायचं बघा, लय भारी लागतं. गरम गरम चपात्या लाटल्यात मी. आता हे असं झालं चांगलं असं करायचं, खरपूस चांगलं भाजायचं बरं का, असंच नाही भाजायचं, चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं, याला चांगलं परतायचं. आता चला माठातलं बाईच पाणी पिते. काय झालं माहिती का, पाय इतका अचानकच दुखतो का नाही माझा, लय दुखतो पडलेला पाय. ढग बीग आलं तर काही सुचतच नाही मला. थांबा तुम्हाला आमचा मोरया दाखवते, घ्या दर्शन सर्वांनी. हाय का, ही मी हराळी अशी ठेवली, छान आहे का बघा. मग वशाट बिशाट तसलं काहीच खात नाही आमच्यात गणपती असल्यामुळे. आहे का, भारी आहे का, छोटासाच आपला सजवले असं छान केलंय. चला तर पाणी पिती बाई माठातलं, काय आमचा माठ आहे. लय राडा उठला. बरं चला मग आवरते मी आता घरातली कामं सगळी. ही दिदीने आमच्या लावलेल्या माझ्या नारळाला सकाळी तसं सुटलं बाय. आता अजून एकदा बघा, करपलं खाली करपून द्यायचं, चांगलं लागतं हे भाजल तेवढं चांगलं असतं बघा. म्हणजे कसं कांदा भाजतो, टोमॅटो भाजतो, त्याच्यामध्ये छानच लागतं.
चला मग, बाय बाय.